नमस्कार, सुप्रभात. मी अंकिता जाधव. आपण पाहता Jai Maharashtra. बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. छगन भुजबळ साताऱ्यातील कार्यक्रमासाठी रवाना झालेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्याचबरोबर छगन भुजबळ हे एकाच मंचावरती यावेळी येणार आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत एकाच स्टेजवर बसल्यावर चर्चा होणारच असं छगन भुजबळ म्हणालेत. मुख्यमंत्री छगन भुजबळ कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. Ajit Pawar कार्यक्रमाला हजेरी लावणार नसल्याची शक्यता आहे. नायगावात सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीचा कार्यक्रम आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त आज नायगावमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह मोठ्या प्रमाणात मंत्र्यांची आज नायगावमध्ये उपस्थिती असेल. यातच छगन भुजबळ देखील आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकाच मंचावर पाहायला मिळतील.
सावित्रीबाईंचं घर पूर्णपणे पडलेलं होतं. हरी नरके आणि मी स्वतः तिथे गेलो आणि आम्ही संपूर्ण घर एका चांगल्या वास्तुशास्त्रज्ञांना बरोबर घेऊन अभ्यास करून जसंच्या तसं ते घर उभं केलेलं आहे. आणि तिथे आता आणखी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचं जे आहे संपूर्ण कामगिरींचं जो एक प्रदर्शनसुद्धा जे आहे ते मांडलेलं आहे. त्याच्यामुळे ते स्मारक पूर्ण झालेलं आहे. चाकणला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती पुतळे <clears throat> उभे करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी पवारसाहेब पण येत आहेत आणि मला सुद्धा आमंत्रित केलेलं आहे, तर मी जाणार आहे. महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांचा कार्यक्रम म्हटल्यानंतर मी तर शक्य तिथे जाण्याचा प्रयत्न असतो, त्याप्रमाणे जाणार आहोत. आणि आनंद आहे की ठीक आहे, पवारसाहेब पण तिथे आहेत.
मुख्यमंत्री आपली एक भेट होणार आहे अशा पद्धतीची बातमी आहे आणि त्या भेटीनंतर आपली लढाई
भेट काय होणार? भेट होणारच ना. आता स्टेजवर काय ते मध्ये बसणार, मी कुठेतरी बाजूला असेल तर नमस्कार चमत्कार होणार, भेट होणारच. आणि त्यात काय महत्वाचं?
कार्यक्रमानंतर काहीतरी मीटिंग आहे अशा.
असं काही ठरलेलं नाही. तुम्ही कधी कधी जे आहे फार तुमचे सजेशन्स असतात, सजेस्टिव्ह असतात, पण ठीक आहे, आभार आहे मी तुमचा. ज्यांना येता येईल त्यांनी अवश्य आलं पाहिजे. महात्मा फुले जयंती असेल, महात्मा फुले पुण्यतिथी असेल, सावित्रीबाई फुल्यांची जी आहे जयंती त्या निमित्तानं, छत्रपती शिवरायांची जयंती असते त्या निमित्तानं, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्तानं यांचं काम जिवंत ठेवण्यासाठी जे आहे ते ज्यांना शक्य असेल त्यांनी त्या त्या वेळेला हजर राहिलं पाहिजे. आता उद्या सुद्धा अनेक लोक नायगावला सुद्धा हजर राहणार आहेत, मुख्यमंत्री स्वतः येणार आहेत, दुसरे काही मंत्री सुद्धा हजर राहणार आहेत. ज्यांना येता येईल त्यांनी यायला पाहिजे.